26 बॅग कापूस एका दिवसात पाळी आणि फवारणी एकाच दिवसात केली. हे जे जुगाड लावलं तुम्ही, ह्याला खर्च किती आलता?
हा हा, फक्त 70 रुपये खर्च आलाय, खाली काहीच नाही खर्च, फक्त 70 रुपये.
फक्त 70 रुपयात.
एका दिवसामध्ये मी तेवढ्या पिशा फवारल्यात, एका दिवसामध्येच 26 पिशा फवारल्यात,
किती एका दिवसात किती फवारल्या? एका दिवसात 26 पिशव्या.
26 पिशा. हो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. आज आपण कुठलाही व्यवसाय समजून सांगणार नाहीत किंवा एखाद्या व्यवसायाबद्दल माहिती सांगणार नाहीत, परंतु एक गोष्ट आहे जी शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे, ती आज आपण दाखवणार आहोत. कारण शेतकरी हा सर्वात मोठा शास्त्रज्ञ समजला जातो, हे सिद्ध केलं आहे गेवराई तालुक्यातील कोळगाव या खेड्यातील दत्ता सोनसळे या एका शेतकऱ्यानं. या शेतकऱ्यानं असं जुगाड तयार केलंय. हे आवतय जे तुम्ही जनरल कापसात चलवतात, ह्या आवताला त्यांनी एक पाईप लावला आणि या फवाऱ्याला त्यांनी ते एक टी लावलं आणि ह्या माध्यमातून पाळी आणि फवारणी दोन्ही एक साथ चालू आहे. आणि हा शोध लावला त्या सोनसळे या युवा शेतकऱ्यानं. आपण त्यांची आज मुलाखत घेणार आहोत, नेमकं याबद्दल त्यांचं काय मत आणि जुगाड कसं लावलं. चला मग आपण या सोनसळे युवा शेतकऱ्याची आपण मुलाखत घेऊ. सोनसळे पाटील, शोधवार्ता परिवारात स्वागत आहे. आपले जे शेतकरी त्यांना तुमचा परिचय सांगितला.
राम राम, माझं नाव दत्ता सोनसाळे, गाव कोळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आतापर्यंत आपण बघितलं की शेतकरी कष्ट करूनच मेलाय.
हो.
आधी पाळी घालायची, मग फवारणी करायची, त्यात मेहनत जास्त जाती.
हा,
मग तुम्ही हे जे जुगाड बनवलंय हे कसं काय सुचलं आणि कसं बनवलं जुगाड हे?
हे डोकं लावलं हातानेच.
कसं?
मला हसायला लागले बरेच जण हे येता खेपे, पण मी म्हणलं हसले तरी काही नाही, बघू प्रयत्न तर करून बघू, झाले सक्सेस हाय, नाही झाले तर सोडून देऊ.
हा हा,
तर केले ते सक्सेस झाले. मग मी स्वतः सगळीच फवारणी केली माझीवाली, तर 26 पिशा फवारल्यात मी, 26.
किती? या पठ्ठ्याने 26 पिशव्या फवारणी बरोबर पाळी दोन्ही एक साथ केलंय, 26 पिशव्या. जर ह्याला जर डबल करायचं असतं तर 26 पिशव्याला एकदा पाळी घालायची, एकदा पुन्हा फवारणी करायची. आणि वेळ, पाऊस पडत असतो, वेळ नाही, तुमच्याकडे ठराविक वेळ मिळतो आणि तेवढ्या वेळात तुम्हाला पाळी घालायची असते आणि फवारणी करायची असते. आता मला सांगा, हे जे जुगाड बनवलं कसं बनवलं हे सांगा. जवळ येऊन दाखवा एकदा जुगाड, हे समोर दाखवा, हात लावून दाखवा.
फवार आहे आपला, साधा फवार आहे, त्याला एक टी आणला, 2 नळ्या आणल्या, 2 नवजल इकून 2 बसिले,
हा हा हा
तासाआड तास आणलं, म्हणजे 2 दोऱ्या सोबत चालल्या.
हा हा.
आणि पुन्हा नंतर मग पाळीनंतर वापस फवारणी झाली, वापस पाळी घालीत आलो वापस.
अच्छा, आता असं जुगाड तयार करायला पाहिजे, हे कशामुळे डोक्यात आलं, काय संकल्पना होती?
हे आपल्याला ताण व्हायला लागला म्हणून वजन इकडे तिकडे पळणे पळणे डबल येणं घेण्यापेक्षा त्यामुळे डोकं लावलंय तर ते.
हा हा हा, पाठीवर फवारा घेतल्यामुळे ताण होत असेल.
हो हो
याच्या अगोदर जेव्हा तुम्ही फवारणी केल्या त्या पाठीवर, त्यावेळेस किती वेळ लागायचा 26 पिशव्या फवारायला?
हो, 3-4 दिवस जायचे एकट्याला फवारायला. हो, पाळीला 2 दिवस.
फवारायला पाळीला किती दिवस जायचे? 2 दिवस.
हो, तर एका दिवसामध्ये मी तेवढ्या पिशा फवारल्यात, एका दिवसामध्येच 26 पिशा फवारल्यात,
आता पाहता, हा किती एका दिवसात किती फवारल्या? एका दिवसात 26 पिशव्या.
26 पिशा. हो,
बापरे, हे आहेत सोनसळे पाटील, जी की गेवराई तालुक्यात कोळगाव नावाचं छोटंसं खेड आहे. हे पहा, यांचे बैल दिसतेत. या जागेवर तुम्हाला हे आऊत आहे आणि आवताबरोबर ह्यांनी साधं जुगाड लावलंय. हे पहा, अशा पद्धती जुगाड आहे. इकून एक नवजल आहे, या साईडला एक नवजल आहे. हे पंप आहे, इथं त्यांनी टी घेतला आणि दोन्ही ह्याला कनेक्ट केलं. बॅटरीच्या माध्यमातून हा स्प्रे चालतो आणि एक साथ फवारणी आणि पाळी तुम्हाला दिसते. हे पहा, तुम्ही पाठीमागं बघू शकता. आणि विशेष म्हणजे 26 बॅग कापूस एका दिवसात पाळी आणि फवारणी एकाच दिवसात केली. कोण म्हणतं शेतकरी शास्त्रज्ञ नाही? 100% शास्त्रज्ञ, फक्त त्यांची कला जगासमोर येत नाही. पाठीमागं जवळ येऊन दाखवा, पाठीमागं तुम्ही बघू शकता. हे पहा, ह्या दोन लाईनीत या तुम्ही ह्या सरीमध्ये या तुम्ही ह्या दोन लाईनी बघतात तुम्ही. हे पहा, पाळी अतिशय सुंदर पद्धतीत पडली आणि ह्या दोन्ही लाईनला त्यांनी फवारणी केलेली. एका दिवसात 26 बॅगला पाळी आणि फवारणी. कन्सेप्टच क्लिअर आहेत. कोण म्हणतं शेतकरी डोकं चलत नाही, शेतकऱ्याला कळत नाही. हा युवा शेतकरी बसल्या बसल्या 26 बॅग फिरवायला म्हणले, माझं कंबारड गेलं म्हणले, म्हणून डोकं लावलं आणि डोकं सक्सेस झाले. आता नेमकं हा स्प्रे फवारणी कसा करतो, पाळी कशी घालते, आता आपण प्रात्यक्षिक पाहू त्यांचं. आता ह्यांची पाळी सुरू होईल आणि या पाळीच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, अशा पद्धतीत हे दोन्ही साईडनं स्प्रे चालू आहे. हे पहा, तुम्ही जर फवारणी म्हणत असाल एकदम क्लिअर पद्धतीत हो का, हे कापसावर स्प्रे कसा पडतोय बघा, हे का, यस. आणि बैल सुद्धा एकदम तासात चलतेत. आणि जर पाळी म्हणत असाल तर हे पहा, ही पाळी एकदम क्लिअर पद्धतीत पाळी चलती आणि दोन्ही साईडनं या कापसाच्या झाडावर हे पहा स्प्रे तुम्हाला क्लोजअप दाखवतो थोडं. हे पहा, अशा पद्धतीत हे हे आणि पाळी हवा का खाली, रानही स्वच्छ होत आहे, फवारणी होती आणि दिवसाचा वेळ वाचतोय. कारण जर 26 बॅगला जर पाळी घालायची असली तर त्याला वेळ किती लागू शकतो बघा. कारण पाऊस आलेला असतो, वेळ कमी तुमच्याकडं, पाळी आणि फवारणी एका दिवसात व्हावा अशा पद्धतीत चालू आहे. सोनसळे पाटील, आता ही पाळी घातलेली बघितलं, काय म्हणले शेतकरी?
हा.
जुगाड लावले तुला, तुम्हाला काय प्रतिक्रिया होती?
चांगला लावला म्हणजे जुगाड एकदम व्यवस्थित आहे.
हा हा हा
शेतकऱ्याचे मजूर लावायची गरज नाही पडणार म्हणले आता.
हा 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 हा
असेच जुगाड लावित राहा म्हणले.
हा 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 हा
म्हणलं बरं आहे, सक्सेस झालं तर आपण करू म्हणलं, अजून बी दुसऱ्या जुगाड आणू अजून झालं तर.
हा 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 आणखीन दुसरं जुगाड काय करायचं डोक्यात आहे तुमच्या?
अजून दुसरी मोठ्याला सारखी झालीच नंतर मोठ्याला नवजल टाकून ऊस घ्यायचं हे फाउंडेशन.
हा म्हणजे ह्याला उंच करायचं, म्हणजे दोन्ही एक खट्या करता येईल तुम्हाला.
हो हो.
हा, घ्या वळून. हे जे जुगाड लावलं तुम्ही त्याला खर्च किती आलता?
हा हा, फक्त 70 रुपये खर्च आलाय, खाली काहीच नाही खर्च, फक्त 70 रुपयात.
फक्त 70 रुपयात. हे पहा शेतकरी बांधवांनो, 70 रुपयाचं हे जुगाड आहे. हे पहा, एक नंबर. एक तर बॅटरीवर फवार आहे आणि ह्यांना काहीच करायची गरज नाही. अशा पद्धतीत हे ह्यांनी जुगाड लावलेलं आहे. आणि ही जी आऊत दिसते तुम्हाला, आता आऊत तर काही तुम्हाला सांगायची गरज नाही, हे अगदी ह्याच्यातच सगळ्याला माहिती आऊत पाळी.
पाणी आणायचं का?
परंतु ह्याच्यात विशेष एकच गोष्ट आहे की 26 बॅग पाळी आणि फवारणी एका दिवसात ह्या पठ्ठ्यानं केलंय.
संपलं यातलं, संपलं.
त्यामुळे ह्या पठ्ठ्याचं खरंच कौतुक करावं लागेल आपल्याला. आणि पूर्ण बीड जिल्ह्यात या शेतकऱ्याची चर्चा चालू आहे आणि शोधवार्ता टीमचं कामच आहे जगासमोर हे आलं पाहिजे की हे शेतकऱ्यानं काय जुगाड लावलंय, हे जुगाड दुसऱ्या शेतकऱ्याच्या कामाला आलं पाहिजे, जेणेकरून तुमचं वेळ आणि सगळंच वाचू शकेल. हे पहा, बैल मोकळं चालतेत, हा पठ्ठ्या एकदम मोकळा चालतो. हे पहा, तुम्हाला जर जुगाड दाखवायचं तर हे पहा, हे तुम्ही अगदी जवळून बघू शकता, अशा पद्धतीचं हे जुगाड आहे. आणि या माध्यमातून हे पहा, बीड जिल्ह्यामध्ये एवढी चर्चा तुफान. शोधवार्ता टीमनं हा व्हिडिओ त्यांचा पाहिला फेसबुकवर आणि तात्काळ म्हणलं हा शेतकरी अगदी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे, त्यामुळे आपण या जागेवर आलेलो आहोत. आता तुमच्या शेजाऱ्याने तर जुगाड केले फवारणीचं आणि पाळीचं, तुम्ही पाठीवर फवारतात, काय फरक पडला? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जुगाडाबद्दल काय विचार केला नाही?
चांगलं आहे ते, आम्हाला सुद्धा आम्ही बनायला टाकलेलं आहे.
हां,
हे असा लय त्रास होतोय, त्यापेक्षा ते चांगलं आहे.
पाठीचं कंबर ना कंबर जातं ना?
हो, चांगलं आहे ते, व्यवस्थितशीर बनवलेलं आहे, संपूर्ण झाड ते सगळं व्यवस्थितशीर भिजत आहे त्याने.
हां, इकडे इकडे पाणी जात नाही, काय नाही?
नाही नाही, अजिबात जात नाही.
शेतकऱ्याला काय सांगता त्या जुगाडाबद्दल?
शेतकऱ्यांना असं जुगाड लावा, कमी खर्चात आहे, चांगलं आहे आणि थोड्या खर्चात पाळी आणि फवारणी दोन्ही सोबत होती.
एक साथच होतंय सगळं.
हो,
हे आहे फरक. पलीकडे एका शेतकऱ्यानं जुगाड लावलं, पाळी पेरणी संगच 26 बॅग एका दिवशी, आणि हे त्यांचेच शेजारी पाठीवर फवारा आहे आणि एका दिवसात फार तर फार 4-5 बॅग फवारू शकते, त्याच्यापेक्षा काही वेगळं नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, जुगाड लावा आणि कमी वेळेत जास्त काम करा, जेणेकरून तुमचा खर्च कमी होईल. पाटील, आता बाकीचे जे शेतकरी ज्यांच्याकडे अगदी 100-100 200-200 बॅग असतात कापसाच्या, खूप काम असतं, काय सांगताल अशा शेतकऱ्यांना?
हां हां हो, पाऊस येतो कोण्या टायमाला येतो, फवारण्या होत नाही टायमाला, काहीच नाही. त्याच्यामुळं कमी पैशामध्ये हे होत आहे. फवारणी वापसा झाला की आपली फवारणी पाळी सोबत सगळं होत आहे. वापसा मोडला हे बंद, सगळंच बंद होत आहे. त्याच्यामुळं हे जुगाड लावण्याचं एकदम व्यवस्थित आहे.
किती सरळ माणूस आहे. कारण काय होतं, खरंच आश्चर्य वाटतं असल्या शेतकऱ्यांचं. 70 रुपयातलं जुगाड आहे हे. आणि मी वारंवार उल्लेख करतोय, 26 बॅग या पठ्ठ्याने एका दिवसात पाळी घातली आणि त्याला फवारणी केली. काहीच नाही, एक माणूस पाणी वाहायला आहे आणि हे फक्त चालूच आहे राडा यांचा. आता शेतकऱ्यांना तर तुम्ही सांगितलं आता त्यांनी काय केलं पाहिजे, परंतु आता हे झाडं छोटालीत, जेव्हा झाडं मोठाली होतील तेव्हा हे काम करणार नाही, मग काय
हो, हो, त्या टायमाला आपल्याला इथे एक इडिंग करून पट्टी लावायची आणि ऊस घ्यायचं आणि मोठं नवजल टाकायचं तरी सक्सेस आहे ते.
पट्टी लावायची. हां,
आऊत चालतंय तोपर्यंत सक्सेस आहे.
<laughs> हे शेतकऱ्या जुगाड आहे. आता हे छोटे म्हणून तुम्हाला दिसतंय, पण जर झाडं मोठाली झाले तर सोपी कन्सेप्ट आहे.
हो
इथं जी पट्टी याला एल्डिंग करून एक पट्टी वाढवायची आणि नवजल थोडे मोठे टाकायचे, चाललं.
हो.
जोपर्यंत आऊत चलन तोपर्यंत हे जुगाड चालणार आहे. जुगाड जर पाहायचं असलं तर सोनसळे पाटलाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, त्यांना एक फोन करा आणि त्यांना ह्याबद्दल सविस्तर काय जी माहिती विचारायची ते विचारा. कारण हा पोरगा दिसतोय तुम्हाला 4.5 फूट दिसतोय, 35 किलोचा आहे, पण बलता हुशार आहे. कारण अख्ख्या बीड जिल्ह्याला येड लावलं या माणसाने. कारण हीच चर्चा आहे की या सोनसळेनं काय जुगाड लावलं, सोनसळेनं काय जुगाड लावलं. म्हणूनच शोधवार्ता टीम आज सोनसळे पाटलाकडे आली आणि पूर्ण घेतलंय. सोनसळे पाटलांचं जुगाड तुम्हाला कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत राम राम.